बघा, एक व्यक्ती एकंदर यात्रेचा प्रवासाचा 3/15 व 4/20 भाग प्रवास अनुक्रमे रेल्वेने व बसने करतो. जर उरलेला 24 किलोमीटरचा प्रवास त्याने मोटरसायकलने केला असेल तर प्रवासाचे एकूण अंतर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्नामध्ये 3/15 आणि 4/20 हे दोन अपूर्णांक दर्शवले. गणित म्हणते 3/15 प्रवास त्यानं रेल्वेनं आणि 4/20 प्रवास त्यानं बसनं पूर्ण केला. हा रेल्वे आणि बसचा प्रवास किती प्रथमतः शोधा. ते शोधण्यासाठी ह्या 3/15 आणि 4/20 अर्थात अपूर्णांकाची बेरीज इथं संक्षिप्त रूप द्या. 3 1 3, 3 5 15, 4 1 4, 4 5 20, म्हणजे नवीन 1/5 अधिक 1/5 हे दोन अपूर्णांक मिळाले. मग आता छेद समान, इथं 1 अधिक 1 अर्थात 2/5 एवढा प्रवास त्यानं रेल्वे व बसनं केला. लक्षात घ्या, 2/5 इथं मांडतो, याचा अर्थ हे प्रवासाचे एकूण भाग आणि पैकी दोन भाग प्रवास त्या व्यक्तीनं रेल्वेनं आणि बसनं पूर्ण केला. मग आता 5 मधून हे 2 वजा केल्याच्या नंतर येणारं उत्तर 3 भाग हा उर्वरित प्रवास आहे. उर्वरित प्रवास जो की त्या व्यक्तीनं मोटरसायकलनं केला. उरलेला 24 किलोमीटरचा प्रवास त्याने मोटरसायकलने केला. मग आता उरलेला प्रवास म्हणजेच उरलेले प्रवासाचे भाग. उरलेले प्रवासाचे भाग किती हो? 3 भाग. मग आता गणिताच्या उत्तरापर्यंत जायचं कसं? इथं लिहायचे भाग, इथं लिहायचं किलोमीटर. उरलेले 3 भाग म्हणजेच उरलेला प्रवास 24 किलोमीटर जो त्यानं मोटरसायकलनं पूर्ण केला. प्रवासाचे एकूण भाग आहेत लेकरांनो 5. मग 5 भाग म्हणजे किती किलोमीटर? त्रिराशिक पद्धतीनं फक्त तिरपा गुणाकार, 5चा गुणाकार 24 सोबत आणि 3चा प्रश्नासोबत, 3 8 24, 5 आणि 8 उरले, हा गुणाकार 40 किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर. तर प्रवासाचे एकंदर अंतर किती? 40 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी लेकरांनो कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.